घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बळीराम पाडे आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज तुम्हाला एक मी सर्व रोग मुक्ती आणि सर्व रोग जाण्यासाठी एक औषध सांगत आहे. औषध अशा प्रकारे की काय करायचे तुम्हाला, सोनामुखी चूर्ण, आवळकाठी चूर्ण आणि बाळ हिरडा चूर्ण ही तिन्ही चूर्ण समप्रमाणात घ्यायचे. आवळकाठी चूर्ण, सोनामुखी चूर्ण आणि बाळ हिरडा चूर्ण ही तिन्ही चूर्ण तुम्हाला समप्रमाणात घ्यायची आणि ह्याचं एकत्र मिश्रण तयार करायचं. मिश्रण तयार झालं तुमचं तर परत आपल्याला ह्याच्यापासून काय काय फायदे होणार आहेत ही सांगतो तुम्हाला. की कोमट पाण्यात एक आपलं कोमट साधारण पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा चूर्ण जेवण झाल्यावर सकाळ संध्याकाळ असं तुम्हाला दोन टाईम घ्यायचं आहे. असं का जर तुम्ही दोन टाईम घेतलं तर काही दिवसात, लई दिवस बी लागणार नाहीत, काही दिवसात तुमचा लघवी स्वच्छ, जे काय मल मध्ये घाण पडलेले आहे, मल बाहेर निघत नाही, पोट साफ होत नाही, आतड्याला मलमध्ये चिटकून पडतो, तर ती सगळं चिटकून सगळा मल स्वच्छ होऊन शरीर तुमचं सगळं एकदम निरोगी होऊन सर्व रोग निघून जाणार आहेत. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्या पण चॅनलवर जाऊन तुम्ही सहकार्य करा. राम राम.